नमस्कार, आपण देवा जाधवर सरांचं इयरबुक बघत आहोत 2025चं. तर हा आपण काय सिरीज बघत आहोत, तर जे सरांनी इयरबुकमध्ये 1000 प्रश्न दिलेले आहेत, सराव प्रश्न, ते आपण स्टेप बाय स्टेप कंप्लीट करत आहोत. ऑलरेडी आपले 5 भाग झालेले आहेत. आज आपण 6वा भाग बघणार आहोत, ज्यात आपण 50 प्रश्न बघणार आहोत. पण मागच्या व्हिडिओमध्ये आपले जे 50 प्रश्न बघायचे होते तर मध्येच व्हिडिओ स्टॉप होऊन गेला होता अचानक आणि एक 5 प्रश्न ते राहून गेले होते. मग असे आपण 50-55 प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजचा व्हिडिओ थोडासा लांब असू शकतो, कारण आधीचे प्रश्न पण आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. ठीक आहे, तर मग आज आपण कसं करणार आहोत, 245 ते 300 पर्यंत आपण प्रश्न कंप्लीट करणार आहोत. ठीक आहे, 1000पैकी आपले आज 300 प्रश्न कंप्लीट होऊन जातील. तर बघा, ह्याच प्रश्नाला 245व्या प्रश्नाला मागच्या ह्याच्यात आपला व्हिडिओ स्टॉप होऊन गेला होता. बघा, योग्य जोडा जुळवा. Mountain man of India Dasharath Manjhi, metro man of India E Sreedharan, toilet man of India Bindeshwar Pathak, water man of India Rajendra Singh. या अशा पद्धतीने जोड्या लागलेल्या आहेत. पुढे बघा, पुढचा प्रश्न, 2024चा मराठीतील युवा साहित्य पुरस्कार देविदास सौदागर यांच्या कोणत्या कादंबरीला मिळाला? तर उसवन या कादंबरीला मिळाला. ठीक आहे, पुढचं बघा, उद्योगरत्न पुरस्कार सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? महाराष्ट्र. खालील विधाने लक्षात घ्या, बरोबर ओळखायचं आहे. दोन्ही विधानं बरोबर आहे. भारताचे पहिले लोकपाल पिनाकी चंद्र घोष, भारताचे दुसरे लोकपाल अजय खानविलकर. पुढचा प्रश्न, नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी NIA राष्ट्रीय तपास संस्थेच्या महासंचालकपदी मार्च 2024मध्ये सदानंद दाते यांची निवड करण्यात आली. NIAची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर 2008मध्ये NIAची स्थापना करण्यात आली. पुढचा प्रश्न, अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या 104 वर्षाच्या इतिहासात प्रथमच डॉक्टर नईमा खातून गुलरेज या महिलेची कुलगुरू म्हणून निवड झाली. त्या मूळच्या कोणत्या राज्यातील आहे? तर ओडिशा राज्यातील आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, कामी रिटाने जगातील सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट किती वेळा सर केले? तर 30 वेळा सर केले. पुढे G7ची परिषद कोणत्या देशात जून 2024मध्ये पार पडली? तर इटलीमध्ये पार पडली. भारतात अभिजात भाषेचा दर्जा मिळालेल्या एकूण किती भाषा आहेत? एकूण भाषा 11 आहेत, पण आत्ता ज्या भाषांना दर्जा मिळाला त्या एकूण 5 भाषा आहेत. ठीक आहे, तुम्हाला दाखवून देते मी. हे 70व्या चालू घडामोडीच्या आवृत्तीत आपलं पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. हे बघा, हे बघा, भारतातील अभिजात दर्जा प्राप्त भाषा, तर 5 भाषा पुढीलप्रमाणे ज्यांना आत्ता मिळाला आणि मी त्याच्यावर ट्रिक पण सांगितलेली. आणि अभिजात दर्जा प्राप्त भाषा एकूण 11 आहेत. ठीक आहे, या त्या 11 भाषा अशा पद्धतीने आपण 70व्या आवृत्तीत इन डिटेल ट्रिकच्या स्वरूपात पण कंप्लीट केलेलं आहे. तर मला काय म्हणायचं होतं, भारतात अभिजात भाषेचा दर्जा मिळालेल्या एकूण भाषा विचारलं तर 11 आहेत आणि आत्ता ज्या भाषांना मिळाल्या त्या भाषा एकूण 5 आहेत. म्हणजे पूर्वी 6 होत्या आणि आता 5, एकूण 11 झाल्या. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न, 2024चे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणाच्या अध्यक्षतेखाली पार पडले? डॉक्टर रवींद्र शोभने यांच्या. ठीक आहे, भारताचे नवे लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी. भारताचे नवे लष्कर प्रमुख कोण? तर उपेंद्र द्विवेदी. पुढचा प्रश्न, 2024चा पुण्यभूषण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? 2024चा पुण्यभूषण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर विजय भटकर यांना. 2024ची प्रो कबड्डी लीग स्पर्धा कितव्या क्रमांकाची होती? तर 11व्या क्रमांकाची होती. महाराष्ट्राचे ATSचे प्रमुख कोण? तर नवल बजाज. खालीलपैकी बरोबर विधान ओळखा. तर वरील सर्व विधानं बरोबर आहेत. भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट, भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट अनामिका बी राजीव. भारताचे पहिले अंतराळ पर्यटन करणारे यात्री गोपी थोताकुरा. देशातील पहिली आर्मी गर्ल्स स्पोर्ट्स कंपनी पुण्यात सुरू करण्यात आली. हे सर्व विधानं बरोबर आहेत. आता पुढचं बघा, बंगालच्या उपसागरात मे 2024मध्ये रेमल चक्रीवादळ आले होते. हे नाव कोणत्या देशाने सुचवले? तर ओमान या देशाने सुचवले. DD किसान वाहिनी 2 AI अँकरची नावे ओळखा. AI Krish आणि भूमी. 18व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला किती जागा मिळाल्या? तर 99 जागा मिळाल्या. सुनील छेत्रीने नुकतीच निवृत्ती घेतली, तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर फुटबॉल या क्षेत्राशी किंवा खेळाशी संबंधित आहे. 2024चा हिंद केसरी किताब कोणी पटकावला? तर समाधान वाघमोडे. महाराष्ट्रातील कवितांचे गाव म्हणून कोणते गाव घोषित करण्यात आले? तर उभा दांडा. कुसुंबी हे गाव नाचणीचे गाव आहे, मांघर हे मधाचे गाव आहे आणि धुमाळवाडी हे फळांचे गाव आहे. एक 2 मिनिट याच्यावरचा मी एक छोटा व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्हाला फक्त दाखवते.
बघा, हा व्हिडिओ जो आहे तो एकूण 6 मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि त्याच्यात मी काय केलं, हीच न्यूज होती जी आपण आत्ता बघतोय, ही नाही, दुसरी एक न्यूज होती, मला आता नीट आठवत नाही आहे. तर मग त्याच्यात हे बाकीचे पण रेफरन्स दिले होते, म्हणून मग मी याच्या ट्रिक्सच्या स्वरूपात 6 मिनिटाचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. करंट अफेअर्सचं जे प्लेलिस्ट आहे ना, प्लेलिस्टचं नाव आहे करंट अफेअर्स आणि त्याच्यात मी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, आता बघूया पुढचा प्रश्न. आता बेसिकली याच्यात मी काय केलेलं आहे की फळांचं गाव, पुस्तकांचं गाव, मधाचे गाव, नाचणीचे गाव, कवितांचे गाव, फुलपाखरांचे गाव, हे सगळे कशा पद्धतीने लक्षात ठेवायचे हे ट्रिक्सच्या स्वरूपात सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. पुढे, महाराष्ट्रात स्थापन झालेली 29वी महानगरपालिका कोणत्या विभागात येते? तर मराठवाडा. राज्यातील सर्व पोलीस जिल्ह्यांमध्ये ड्रोन टेहळणी यंत्रणा असणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर केरळ राज्य आहे. डॅश डॅश या देशाने मार्च 2024मध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना डॉक्टरेट पदवी देऊन सन्मानित केले, तर मॉरिशस या देशाने. नीती आयोगाच्या गरिबी निर्देशांक अहवाल 2024नुसार महाराष्ट्रातील सर्वात गरीब जिल्हा कोणता? तर नंदुरबार. महाराष्ट्राचा राज्य मासा म्हणून सिल्वर पॉम्पलेटला घोषित केले. सदर मासा सर्वाधिक कोणत्या जिल्ह्यात आढळतो? तर पालघर जिल्ह्यात आढळतो. याच्या रेफरन्सने पण मी एक व्हिडिओ बनवला होता, तो मी तुम्हाला दाखवून देते. म्हणजे मला सांगण्याचा उद्देश इतकाच की जर आपण महाराष्ट्राचा राज्य मासा बघितला तर गुजरातचा राज्य मासावर पण आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग मी त्याच्यावर एक व्हिडिओ बनवला होता, तो हा व्हिडिओ.
नमस्कार, आपल्याला महाराष्ट्राचा राज्य मासा माहिती आहे, ज्याचं नाव आहे सिल्वर पापलेट किंवा सिल्वर पॉम्फ्रेट. पण आज आपण गुजरातचा राज्य मासा बघणार आहोत, ज्याचं नाव आहे घोल मासा, ज्यालाच ब्लॅक स्पॉटेड क्रॉकर असं म्हणतात. याशिवाय त्याला मच्छीमारांची लॉटरी किंवा सागरी सोने म्हणजे सी गोल्ड म्हणूनही तो ओळखला जातो. धन्यवाद.
ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. खालील विधाने लक्षात घ्या. तर चुकीचं विधान विचारलंय आणि यापैकी एकही चुकीचं नाही आहे. बघा, चांद्रयान मोहीम 3 प्रक्षेपण कधी झालेलं? 14 जुलै 2023. चांद्रयान मोहीम 3 दक्षिण ध्रुवावर उतरलं 23 ऑगस्ट 2023. राष्ट्रीय अंतराळ दिन 23 ऑगस्ट. चांद्रयान 3 उतरलेल्या पॉईंटचे नाव शिवशक्ती पॉईंट. ठीक आहे, पुढचा प्रश्न, राज्यातील सर्व माध्यमे तसेच सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये 2024-25 या शैक्षणिक वर्गात महावाचन उत्सव 2024 हा उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर अमिताभ बच्चनजी यांची. ठीक आहे. पुढे, सर्वोच्च न्यायालयात प्रथमच मणिपूरमधील डॅश डॅश या व्यक्तीची न्यायाधीश म्हणून निवड करण्यात आली. कोणाची? तर न्यायाधीश एन कोटेश्वर सिंह. नंतर 35वी आंतरराष्ट्रीय जीवशास्त्र ऑलिम्पियाड कोणत्या देशात पार पडली? तर कझाकिस्तान या देशात. आता हे मी तेव्हा कंप्लीट करून घेतलेलं आहे सगळ्या ट्रिक्सच्या स्वरूपात, तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता. राज्यातील सर्व धर्मियांमध्ये मधील ज्येष्ठ नागरिक जे डॅश डॅश वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली. तर किती वर्षाचे नागरिक? 60 वर्ष किंवा त्याहून अधिक. पुढचा प्रश्न, 2024च्या महाराष्ट्र आर्थिक पाहणीनुसार महाराष्ट्रात एकूण किती नगरपंचायती आहेत? तर 146 नगरपंचायती आहेत. सेंद्रिय शेती उत्पन्नामध्ये भारतात प्रथम क्रमांकावर कोणते राज्य आहे? तर मध्य प्रदेश हे राज्य आहे. ठीक आहे. सेंद्रिय शेती उत्पन्नामध्ये भारतात प्रथम क्रमांकावर कोणते राज्य आहे? मध्य प्रदेश आहे. महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपद कोणी भूषवले? तर वसंतराव नाईक यांनी. आतापर्यंतच्या भारताच्या पंतप्रधानांच्या यादीत प्रभारी पंतप्रधानपद कोणी भूषवले? गुलजारीलाल नंदा यांनी. पुढे, सुप्रिया सुळे कितव्यांदा खासदार झाल्या? तर चौथ्यांदा झाल्या. फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या जिल्ह्यात झालेल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते? तर धाराशिव. 2024मध्ये कारगिल विजयाचा कोणत्या महोत्सव साजरा करण्यात आला? तर रौप्य महोत्सव. रौप्य म्हणजे काय? 25 वर्षे. ठीक आहे. हिरक म्हणजे काय? 60 वर्षे. अमृत म्हणजे 75 वर्षे आणि सुवर्ण म्हणजे 50 वर्षे. ठीक आहे. सेंद्रिय शेतीसाठी योगदान देणाऱ्या कमला पुजारीशी संबंधित राज्य कोणते? तर ओडिशा. ठीक आहे. पुढे, जुलै 2024मध्ये गुजरातमध्ये कोणत्या साथीच्या रोगाने थैमान घातले होते? तर चांदीपुरा. महाराष्ट्र सरकारने डॅश डॅश यांच्या नावाने महिला स्टार्टअप योजना सुरू केली, तर अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने. अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने. ठीक आहे. नुकतेच आसाममधील मोईदम्सला युनेस्कोच्या वारसा यादीत स्थान देण्यात आले. आतापर्यंत आसाममधील किती स्थानांना युनेस्कोच्या वारसा यादीत स्थान मिळाले? तर तीन स्थानांना. ठीक आहे. याच्यावर पण एक मी व्हिडिओ बनवलेला आहे, 2 आहेत शॉर्ट्स व्हिडिओ. आता ज्यांना मी दाखवते आहे, ज्यांना बघायचं आहे त्यांनी थांबून बघून घ्या, 1 मिनिटाच्याही कमी वेळेत तो होऊन जातो. ज्यांना नाही बघायचं त्यांनी पुढे स्किप करा आणि पुढचा व्हिडिओ बघा.
नमस्कार, आज आपण भारतातील 43rd world heritage site कोणती आहे ते बघणार आहोत. तर ती आहे मोईदम्स, जी घोषित करण्यात आली 46व्या बैठकीत वर्ल्ड हेरिटेज कमिटीच्या, जी बैठक जुलै 2024 मध्ये नवी दिल्ली येथे पार पडली होती. मोईदम्स हे नेमकं काय आहे? तर मोईदम्स हे आसाममधील चिराईदेव डिस्ट्रिक्टमध्ये आढळते आणि मोईदम्स हे अहम राजवंशातील जे सदस्य आहे त्यांचे पार्थिव एका टेकडीसारख्या संरचनेत दफन करण्याची पद्धत म्हणजे मोईदम्स आहे. म्हणून मोईदम्सला पिरॅमिड्स ऑफ इंडिया असंही म्हटलं जाते. त्यानंतर मोईदम्स ही ईशान्य भारतातील पहिली सांस्कृतिक आणि आसाममधली तिसरी जागतिक वारसा स्थळ आहे. मग इतर दोन कोणते आहेत? तर आसाममधले इतर दोन आहे काझीरंगा नॅशनल पार्क हे पहिलं आणि त्याच्यानंतर आहे मानस वाईल्ड लाईफ सँक्च्युरी. धन्यवाद. नमस्कार, आज आपण भारतातील किती स्थळांना वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा देण्यात आला आहे हे बघणार आहोत. जर जुलै 2024चा विचार केला, वर्ल्ड हेरिटेज कमिटीची जी नवी दिल्लीत बैठक पार पडली त्यानुसार जर विचार केला तर एकूण 43 स्थळं आहेत. आणि सप्टेंबर 2023चा विचार केला, जी बैठक रियाद सौदी अरेबिया येथे पार पडली त्याचा विचार केला तर एकूण 42 स्थळं आहेत. यांचं डिवायडेशन कसं होतं? तर मिश्र विचारलं तर 1, नॅचरल म्हणजे नैसर्गिक विचारलं तर 7 आणि जे कल्चरल म्हणजे सांस्कृतिक विचारलं 2024 नुसार त्याची संख्या येते 35 आणि 2023 नुसार त्याची संख्या येते एकूण 34. आणि सगळं कॉमन विचारलं मिक्स्ड करून टोटल तर 2024 नुसार संख्या सांगायची 43 आणि 2023 नुसार संख्या सांगायची 42. ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे. हां, तर मला सांगायचं काय होतं की हे छोटे छोटे व्हिडिओ असतात ना, तर याच्यात पण मी खूप स्टडी करून मग ते बनवलेले असतात. तर मग ते पण तुम्ही बघितले, समजा टाइमपास म्हणून जरी बघितले ना तरी खूप गोष्टी पाठ होऊन जातात. कारण हे 1 मिनिटाच्या पेनपेक्षा कमी व्हिडिओ असतो, पण त्याच्यासाठी पण मला खूप माहिती कलेक्ट करून मग ते व्हिडिओ बनवावे लागतात आणि पुन्हा रिटेकवर रिटेक घ्यावे लागतात. म्हणजे एकाच याच्यात शूट होतं असं नाही, मला बऱ्याच वेळा काय कधी एखादा शब्द राहिला तर पुन्हा मला पुन्हा शूट करावं लागतं. तर त्यामुळे माहिती पण मी बरीच कलेक्ट केलेली असते. तर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच फॉलो करत जा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, खालीलपैकी बरोबर विधान ओळखा. नुकतेच मुख्यमंत्री वारकरी महामंडळ, बरं सर्व विधाने बरोबर आहेत ही. नुकतेच मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्यात आले. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील 66 ठिकाणांचा समावेश आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत वर्षाला 18,000 रुपये मिळणार आहे. पुढे खालील विधाने लक्षात घ्या, चुकीचे विधान ओळखायचे आणि यापैकी चुकीचं एकही नाही आहे. जगातील पहिली CNG bike Bajaj कंपनीने विकसित केली. या बाईकचं नाव फ्रीडम आहे. या बाईकची क्षमता 125 cc आहे. CNG क्षमता 2 किलो तर पेट्रोल क्षमता 2 लिटर इतकी आहे. हे मी इतकं फास्टमध्ये याच्यासाठीच घेते कारण हे ऑलरेडी आपण खूप स्लोमध्ये ट्रिक्सच्या स्वरूपात सगळं व्यवस्थित पाहिलेलं आहे. इथे वेळ घालवण्यात काहीच पॉईंट नाही आहे, म्हणून आपण फास्टमध्येच घेऊया. ठीक आहे. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीतर्फे ऑलिम्पिक चळवळीतील अमूल्य योगदानाबद्दल प्रतिष्ठेचा ऑलिम्पिक ऑर्डर सन्मान अभिनव बिंद्रा यास जाहीर झाला. अभिनव बिंद्राने कोणत्या वर्षीच्या ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकले होते? तर 2008च्या. पुढे नाटो संघटना 2024मध्ये आपल्या स्थापनेचा कोणता महोत्सव साजरा करत आहे? त्याचं उत्तर आहे अमृत महोत्सव म्हणजे 75 वर्ष. ठीक आहे, त्याचं उत्तर अमृत महोत्सव आहे. बाकीचे वर्ष बघून घेऊ. रौप्य महोत्सव म्हणजे 25 वर्ष, सुवर्ण महोत्सव म्हणजे 50 वर्ष, हिरक महोत्सव म्हणजे 60 वर्ष. ठीक आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सर्वाधिक 126 पदके कोणत्या देशांनी जिंकली? तर अमेरिकेने जिंकली. ठीक आहे. पुढचा 292वा प्रश्न, 2024चा राजर्षी शाहू पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर पन्नालाल सुराणा यांना. 58व्या क्रमांकाचे ज्ञानपीठ पुरस्कार खालीलपैकी कोणास मिळाले? तर गुलजार आणि रामभद्राचार्य यांना. ठीक आहे. नागरिकत्व सुधारणा कायदा भारतात डॅश डॅश या दिवसापासून लागू करण्यात आला. तर 11 मार्च 2024 या तारखेपासून नागरिकत्व सुधारणा कायदा भारतात लागू करण्यात आला, 11 मार्च 2024. पुढचा प्रश्न, व्यापार तसेच सामरिकदृष्ट्या महत्त्वाच्या डॅश डॅश देशामधील चाबहार बंदराचे संचालन करण्यासाठी 10 वर्षांच्या करारावर भारताने मे 2024 रोजी स्वाक्षरी केली. तर काय? इराण. ठीक आहे, इराण. भारताचे कृषी मंत्री कोणत्या राज्यातील आहेत? तर मध्य प्रदेश या राज्यातील आहेत. भारताचे कृषी मंत्री मध्य प्रदेश राज्यातील आहे. खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखायची आहे. तर राज्य मासा सरंगा हे बरोबर आहे, राज्य फूल जारूळ, राज्य प्राणी शेकरू आणि राज्य फुलपाखरू सफेद चिप्पी नाही, सफेद चिप्पी हे आपलं कांदळवन, राज्य कांदळवन म्हणजे वृक्ष येते हां, आणि राज्य फुलपाखरू काय ब्ल्यू मॉर्मॉन आहे हां, त्यामुळे ही जी जोडी आहे ही चुकीची आहे. नंतर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताने कोणत्या खेळात पदक जिंकले नाही विचारतायत, तर जलतरण या खेळात नाही जिंकले, म्हणजे नेमबाजी, भालाफेक आणि कुस्तीमध्ये जिंकले. मार्च 2024मध्ये राज्याचे कितवे महिला धोरण जाहीर करण्यात आले? तर चौथे धोरण जाहीर करण्यात आले. नवीन निर्णयानुसार पुन्हा प्रश्न दाखवते तुम्हाला, स्किप झाला होता तो. मार्च 2024मध्ये राज्याचे कितवे महिला धोरण जाहीर करण्यात आले? तर चौथे. आणि नवीन निर्णयानुसार राज्यातील निवडून आलेल्या नगराध्यक्षांचा कालावधी किती वर्षांचा आहे? तर 5 वर्षांचा आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आज आपण 1000पैकी 300 प्रश्न कंप्लीट केलेले आहे. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.